कमीत कमी वेळेमध्ये मटण बनवायचं आहे, घरात पाहुणे आले, झटपट वाटण कधी करायचं, ह्या सगळ्या गडबडीत ना एक सुंदर ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त 1 चमचा पिठापासून हॉटेलपेक्षाही भारी चव, भन्नाट चवीचं असा मटण रस्सा मी दाखवणार आहे, अगदी कमीत कमी वेळामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं काय हो, बिना वाटणाचं कमी तेलामध्ये फक्त अर्धा ते 1 चमचा तेलामध्ये हे मटण होतं. कलर तर बघा किती सुरेख आलेला आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा, एकदम स्पेशल व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. इथे मी अर्धा किलो इतकं मटण 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्याच्यातलं पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं आहे. आता चला की फोडणी तर मारूया. आता बघा गॅसवर कढई ठेवली आहे आणि फक्त पाऊण चमचा ते 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं नॉर्मल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जे मटण स्वच्छ धुवून ठेवलं आहे ना आपण, ते अगदी व्यवस्थित पाणी नितळून यामध्ये घालायचं आहे. आणि आता छानपैकी हे 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. बघा किती झटपट होतं हे मटण आणि फक्त 1 चमचा पिठाचं मॅजिक आहे ह्याच्यात, बाकी दुसरं काही नाही. तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही नेहमी ना वाटण काय करायचं एवढ्या झंझटी, त्यापेक्षा हेच बरं म्हणून अशाच पद्धतीने करताल. तर बघा मस्त असं मटण आपण परतून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित 1-2 मिनटं का परतायचं, तर मटणामध्ये छान हळद मीठ मुरलं ना तर मटणाची चव काय हो भन्नाटच लागते. तर चला आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर 1 ते 2 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. आता पाणी गरम झाल्यानंतर बघा मटणाला देखील मस्त पाणी सुटलं आहे. तर फास्ट घेतल्यावर का व्हिडिओ, पण अगदी मोजक्याच वेळेत झटपट होणारी रेसिपी आहे. तर आता ते पाणी यामध्ये ओतलेलं आहे. तर पुन्हा तीच प्रोसेस करायची. तुम्हाला कितपर्यंत रस्सा हवा आहे ना तिथपर्यंत तुम्ही हीच प्रोसेस फॉलो करायची. चला आता परत आपण कढईवर ताट झाकण ठेवलेलं आहे, त्यामध्ये पुन्हा 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. तीच प्रोसेस परत पाणी गरम होईपर्यंत अजिबात ताटाला हात लावायचा नाही. आता बघा ताटावरचं पाणी मस्त गरम झालं आहे. आता हेच पाणी आपण कढईमध्ये ओतलेलं आहे. आता पुन्हा काय करायचं, ह्या कढईवर झाकण ठेवायचं. मटण शिजेपर्यंत काय झाकणाला हात लावू नका. आता बघूयात मस्तपैकी मटण शिजलेलं आहे. आता बघा झटपट मटण कसं होतंय. आता हा आमचा घरगुती मसाला आहे. 2 चमचे मी इथं मसाला घातलेला आहे. छान हलवून घेतले. आता मीठ गरजेनुसार वापरा बरं का, लागलं तर वरून घ्या. बघा किती सुरेख कलर आला आहे. तुमचा जो विकतचा मसाला असेल ना तर धना पावडर, जिरा पावडर टाका, अजिबात विसरू नका. गरम मसाला पण टाका, पण हा आमचा घरगुती मसाला आहे. यामध्ये सगळे मसाले व्यवस्थित प्रमाणात आहे, म्हणून मी बाकीचं काहीही घातलेलं नाही आहे. आता मस्त ह्याला खळखळून आधी उकळी आणायची, कारण जो मसाला आपण घातला आहे तो व्यवस्थित शिजला पाहिजे. आपण तेलात मसाला घातलेला नाही, डायरेक्ट वरून घातला आहे. अहो ह्या झटपट मटण बनवण्याच्या ट्रिक आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे यामध्ये आपण 1 चमचा जे पीठ घातलं आहे ना, ते पीठ आहे ज्वारीचं पीठ आणि ते टाकल्यानंतर बघा मटणाचा कलर देखील बदलला आहे, कसा घट्टपणा आला आहे, चव तर अप्रतिम भन्नाटच रस्सा होतो. तर एकच चमचा वापरा बरं का, 1 चमचा ज्वारीच्या पिठामुळे मस्त अशी रश्श्याला चव येते. तर अशा प्रकारे मटण रस्सा नक्की करून बघायचा आहे आणि तुम्ही केलेला मटण रस्सा कसा झाला आहे नक्की आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.